नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी. पण 15 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी? या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना इथं मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी. पण 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी? आणि या तेजीमध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? या प्रत्येक प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊयात की अशी कोणती कारणं आहेत की ज्या कारणांमुळे 15 ऑक्टोबरनंतर सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार, समजून घ्या. बघा मित्रांनो, पहिलं कारण म्हणजे अमेरिका. होय मित्रांनो, आता अमेरिकेमध्ये व्याजदर 0.5% जेव्हापासून कपात झालेत तेव्हापासून एकतर्फी तेजी सीबॉटवरती सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला दिसायला लागली. आणि ही जी तेजी आहे ती सुरुवातीला आपल्याला बाजारभाव $10 प्रतिबुशेलच्या आसपास दिसत होता, सध्या तो $10.40 प्रतिबुशेलच्या आसपास आलाय. आणि 15 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला जी तेजी आहे मित्रांनो ती तेजी $10.50 प्रति बुशेल्सपर्यंत आणि 15 ऑक्टोबर नंतर $11 प्रति बुशेल्सकडे वाटचाल करताना दिसणार आहे. याचा अर्थ जागतिक बाजारातून 15 ऑक्टोबर नंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढीसाठी आपल्याला 100% इथं तेजीचे संकेत दिसायला लागले. त्याचबरोबर बघा मित्रांनो, आता 15 ऑक्टोबर म्हटलं की आपल्याकडे सोयाबीनचा हंगाम सुरू होतो आणि सरकारसुद्धा काय करणार आहे की 15 ऑक्टोबरनंतर या ठिकाणी हमी भावावरती खरेदी सुरू करणार आहे. याचा सुद्धा सकारात्मक परिणाम होणार आणि बाजारभावात 100% तेजी दिसणार. आणि शिवाय परतीच्या पावसामुळे मध्य प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्र या तीन महत्त्वाच्या राज्यामध्ये जे क्वालिटीचा इश्यू आणि प्रोडक्शनमध्ये जी घट होऊ शकते याचा परिणाम किती होतो याचा सुद्धा परिणाम 15 ऑक्टोबर नंतर होणार. आणि या तीन कारणांमुळे 15 ऑक्टोबर नंतर सोयाबीनच्या बाजारभावात 100% तेजी येणार. आता प्रश्न पडतो की या तीन कारणामुळे बाजारभावात जी तेजी येणार ती कधी आणि कशी येणार? तर तेजी आपल्याला 1 ऑक्टोबर नंतर दिसायला सुरू होईल, पण 15 ऑक्टोबर नंतर 100% प्रचंड तेजी येणार आणि या तेजीमध्ये बाजारभाव जो आहे तो कमीत कमी 300 व जास्तीत जास्त 500 सुधारणार. आणि बाजारभाव पातळी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी 15 ऑक्टोबर नंतर सुरुवातीला 5000 पार आणि त्यानंतर 5200 पार होताना दिसणार आहे. आणि लक्षात घ्या, कुणी म्हणत असेल की 15 ऑक्टोबर नंतर बाजारभाव 5500 पार होईल, असं काही घडणार नाही. बाजारभाव तुम्हाला सुरुवातीला 5000 पार आणि त्यानंतर 5200 पार होताना दिसेल, एवढंच खरं आहे. आणि 5500साठी आपल्याला वाट बघावी लागणार आहे. तर मित्रांनो, ही होती सध्याची महत्त्वाची अपडेट की 15 ऑक्टोबर नंतर वरील कारणामुळे सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी. ही तेजी बाजारभावाला सुरुवातीला 5000 आणि त्यानंतर 5200 पार घेऊन जाणार आहे. आता भविष्यात बाजारभाव कसा राहणार सोयाबीनचा याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.